गर्दीच्या ठिकाणी पाकिटमार, बॅग चोरणाऱ्यांचा उपद्रव असतोच, म्हणून अशा ठिकाणी नेहमी सावधगिरी बाळगली पाहिजे. याला गोव्यातील पर्यटन स्थळांचा देखील अपवाद नाहीये. इथेही गर्दीच्या पर्यटन स्थळांवर चोरट्यांचा उपद्रव आहे. हाच उपद्रव रोखण्यासाठी goa पोलिसांनी पर्यटन केंद्रांवर स्वतंत्र पर्यटन विभाग स्थापन केला आहे. याच विभागाच्या पोलिसांनी कळंगूट किनाऱ्यावर तीन चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मणिकांता, कुमारीश आणि गुरुप्रसाद काळे अशी या संशयितांची नावं आहेत. पंजाबमधील पर्यटक बिपिन गुप्ता हे पत्नी आणि मुलांसह कळंगूट किनारी आले होते. ही घटना सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. ही मंडळी आपले दोन मोबाईल आणि साडेचार हजार रुपयांची रोकड असलेली हँडबॅग ठेवून पाण्यात उतरली होती. समुद्र स्नानाचा आनंद लुटल्यानंतर ते बॅग ठेवलेल्या ठिकाणी परतले तेव्हा त्यांना बॅग गायब असल्याचं आढळून आलं. त्यांनी लगेच तिथे उपस्थित असलेल्या पर्यटक पोलिसांना ही माहिती दिली. पोलिसांनी लगेच तपासचक्र गतिमान करून तिघांच्या मुसक्या आवळल्या. हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तसंच सविस्तर बातमी वाचण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.